माझ्या आईला खुश ठेवण्यासाठी मी माझ्या बायकोला तिची कोणतीही चूक नसताना सतत ओरडत असे, कारण माझी आई तिला कायम दबावात ठेवू इच्छित होती. एकदा माझ्या बहिणीचा साखरपुडा होता, तेव्हा माझ्या आईने पाहुण्यांसमोर माझ्या बायकोवर चोरीचा आरोप करून जोरजोरात आरडाओरडा ओरडा करण्यास सुरुवात केली. पण जेव्हा सत्य सगळ्यांसमोर आलं तेव्हा सगळे थक्क झाले. आज मुलगी घरी आली होती. घरात आनंदी वातावरण होतं. कुटुंबातील सर्व लोक बाहेर एकत्र बसून हसत खिदळत होते. त्यांच्या हसण्याचा आवाज घरातल्या खोलीपर्यंत पोचत होता. मदनरावांचंही मन झालं की आपण सुद्धा सगळ्यांसोबत बसावं, बोलावं. पण आज ते आजारीपणाने आणि उदास मनाने आपल्या खोलीत पलंगावर शांत पडून होते. हल्ली त्यांचं शरीर साथ देत नव्हतं. ते म्हातारे झाले आहेत, त्यात आजारीही, त्यामुळे फार बोलूही शकत नाहीत. पण मनात मात्र खूप इच्छा होती की आपल्या कुटुंबासोबत बसावं, गप्पा माराव्यात. पण हे सगळं त्यांच्या कर्मामुळे झालं होतं. म्हणून आज त्यांची बायको त्यांच्यासोबत ना बसत होती ना बोलत होती. हे मात्र खरं होतं की ती वेळेवर त्यांना जेवण, पाणी, औषध देत होती. ज्यांच्यासाठी त्यांनी स्वतःच्या बायकोला इतकं अपमानित केलं होतं, त्या लोकांपैकी आज कोणीच त्यांच्यासोबत नव्हतं. होती ती फक्त तीच, जी इतक्या अपमानानंतरही त्यांच्यासोबत राहिली होती. पण ती कायम शांत राहायची. जणू काही तिच्या ओठावर शांतीचा पडदा पसरलेला होता. मदनरावांना अजूनही आठवत होतं की जेव्हा सुमन त्यांची बायको बनून या घरात आली होती तेव्हा ती किती आनंदी होती. तिचा नेहमी हसमुख असणारा चेहरा पाहूनच त्यांचं मन तिच्यावर आलं होतं. एका नातेवाईकाच्या लग्नात त्यांनी तिला पाहिलं होतं आणि तिच्या बिनधास्त हसण्याने ते भारावून गेले होते. म्हणूनच त्यांनी लग्नाला होकार दिला. पण तेव्हा हे माहीत नव्हतं की हाच तिचा हसरा चेहरा त्यांना नंतर खटकू लागेल. मदनरावांच्या आईला सुमनचं असं हसणं बोलणं आवडत नव्हतं आणि म्हणूनच मदनराव स्वतःच्या आईला खुश ठेवण्यासाठी सुमनला ओरडून शांत करत असत. पण सुमन काय करणार होती? तिचा स्वभावच तसा होता, नेहमी आनंदी, हसतमुख. त्यामुळे तिला ओरडा मिळाला तरी काही वेळाने ती पुन्हा पूर्ववत व्हायची. मदनराव मनातल्या मनात हसत असत, पण कधी स्वतःच्या आईसमोर ते हसले नाहीत. पण त्या दिवशी जे झालं त्यानंतर सुमनचं ते नैसर्गिक हसणं कुठं हरवून गेलं माहीत नाही. ती वेदना आजही मदनरावांच्या मनात ताजी आहे. जर ते थोडी हिंमत दाखवू शकले असते तर स्वतःच्या आईसमोर उभे राहून सुमनचं समर्थन करू शकले असते. पण त्यांनी सुमनलाच दाबून ठेवण्याचा प्रयत्न केला. त्या दिवशी मदनरावांची लहान बहीण जानकीचा साखरपुडा होता. मोठी बहीण आरतीही त्या कार्यक्रमासाठी घरी आली होती आणि अनेक खास नातेवाईकही उपस्थित होते. साखरपुडा पार पडल्यानंतर सुमन आणि आरतीने सर्व सामान मदनरावांच्या आईच्या खोलीत नेऊन ठेवलं होतं.
कार्यक्रम पूर्ण झाल्यामुळे सुमनच्या माहेरचे लोक परत गेले होते आणि बाहेर सगळे नातेवाईक गप्पा मारत बसले होते. मदनराव ही त्यांच्यासोबत होते. तर इकडे सुमन स्वयंपाकघरात काम करत होती. तेवढ्यात मदनरावांची आई जोर जोरात ओरडू ओरडू लागली. अरे बापरे, मी लुटले गेले, उद्ध्वस्त झाले. कोण वैरी माझ्या मागे लागला आहे? अचानक आईची आरोळी ऐकून सगळे लोक धावत आले. आई तिच्या खोलीत होती. मदनरावांनी धावत येऊन विचारलं, काय झालं आई, तू इतकी का रडतेस, काय झालं आहे? पण आई जोर जोराने छातीवर हात मारत मोठमोठ्याने रडत होती. शांत व्हायचं नावच घेत नव्हती. अगं सांग तरी नक्की काय झालं आहे? रडणं थांबवशील तरच कळेल ना आम्हाला. पाठीमागून मामा सुद्धा काहीतरी म्हणाले. मामाचं बोलणं ऐकून आई रडत रडतच म्हणाली, अरे जानकीच्या सासरहून आलेले दागिने कुठे गेले? सापडतच नाहीत. नक्की चोरीला गेले असतील. अरे बापरे, मी आता तिच्या सासरच्यांना काय उत्तर देऊ? मी तर पूर्णपणे संपले आहे. हे ऐकून घरात एक विचित्र शांतता पसरली. तेव्हा मामा पुन्हा म्हणाले, अरे नीट बघ, कदाचित याच सामानात कुठे ठेवले असतील. त्यावर आई म्हणाली, मी सगळं सामान पालतं करून पाहिलं आहे, पण दागिने नाही. नक्कीच चोरीला गेले असतील. अरे काहीतरी चांगलं बोल, एकदा मला बघू तरी दे. असं म्हणत मामा आईला बाजूला करत सामान तपासायला लागले, पण त्यात काहीच सापडलं नाही. मग थोडा विचार करून मामा म्हणाले, अरे दागिने कोणी असं सामानात ठेवतं का? कपाटात ठेवले असतील, पहा एकदा. मी कुठे ठेवलेत दागिने? सामान तर आरती आणि सुमन ठेवत होत्या. हा मग आरती आणि सुमनला विचार, त्यांनीच कपाटात ठेवले असतील. मामाच्या बोलण्यावर आईने आशेने आरतीकडे पाहिलं तर आरती म्हणाली, आई मला काय माहीत, मी कुठे घेतले दागिने? तुझ्या सुनबाईलाच विचार, तिनेच कुठेतरी ठेवले असतील. हे ऐकून सुमन एकदम चकित झाली, कारण दागिन्यांची पिशवी आरतीनेच उचलली होती आणि दागिने ठेवल्याचंही तिनेच सांगितलं होतं. ताई असं का बोलत आहेत? दागिने तर तुम्हीच घेऊन गेलात ना. सुमनने एवढं म्हटल्यावर आरतीने एकदम रडारड सुरू केली. आता माझ्या माहेरीच माझ्यावर चोरीचा आरोप होणार आहे, हेच बघायचं राहिलं होतं. आज माझे बाबा हयात असते तर कोणी माझ्याशी असं बोलण्याची हिंमत केली नसती. ती रडायला लागल्यावर आई एकदम सुमनवर ओरडली, खबरदार जर माझ्या मुलीवर चोरीचा आरोप केलास तर. नक्की तूच घेतली असशील दागिने. ही माझी लेक आहे, मी तिला लहानपणापासून ओळखते. मीच जन्म दिला आहे तिला, माझे संस्कार भरले आहेत तिच्यामध्ये. आणि तू तू बाहेरून आली आहेस, नक्की तूच चोरी केली असशील आणि तुझे माहेरचे लोक आले होते त्यांनाच दिले असशील, म्हणून ते इतक्या लवकर निघूनच गेले. बस करा आई, तुम्ही माझ्या आई वडिलांवर चोरीचा आरोप कसा काय करू शकता? मी तर त्या दागिन्यांची झलक सुद्धा पाहिली नाही, चोरी करणे तर दूरचीच गोष्ट आहे.
सुमन सुमनने ठामपणे उत्तर दिले. आता काय, आई आणि आरती दोघीही सुमनवर तुटून पडल्या. पण यावेळी सुमनही मागे हटली नाही. तिने हे जोरदार प्रतिकार केला, कारण आरोपच इतका गंभीर होता, चोरीचा. घरात गोंधळ उडाला होता. हे पाहून मामा मध्ये पडले. त्यांनी शांतता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला, पण आरती आणि आई अजिबात थांबत नव्हत्या. खरं सांग, दागिने कुठे आहेत? जर तू नाही सांगितलंस तर आम्ही तुझ्या आई वडिलांकडे जाऊन दागिने मागू आणि सगळ्यांसमोर त्यांची इज्जत मातीमोल करू. आई, माझे आई वडील सन्मानित लोक आहेत. कुठले तरी चोर नाहीत की तुमच्या बोलण्यानुसार तुमच्या घरात येतील आणि काहीतरी चोरी करून घेऊन जातील. सुमन थोड्या रागातच उत्तर दिले. अगं सुमन, तू माझ्या आईशी कशा प्रकारे बोलत आहेस? लक्षात ठेव, तू या घरची सून आहेस. तुझा आवाज खाली ठेवून बोल आणि जर खरंच दागिने घेतले असतील तर देऊन टाक. कोणी तुला काही बोलणार नाही. मदन एकदम सुमनवर ओरडला. मदनचे हे उत्तर ऐकून सुमन हादरून गेली. म्हणजे मदनही तिच्यावर आरोप करत होता. एक मुलगी जी सासरला आपलं घर मानते, ती आज त्या घरात एकटी उभी होती. नवराही तिच्या बाजूने नव्हता. मदनच्या बोलण्यावर सुमनने आरतीकडे पाहिलं तर ती हळूच हसत होती. यापेक्षा मोठा विजय काय असू शकतो? पण इतक्यातच आरतीचा नऊ वर्षाचा मुलगा हातात एक कपड्याची छोटीशी गाठ बांधलेली पिशवी घेऊन आला आणि म्हणाला, आई, हे आपलं सामान नाही, कोणीतरी चुकून आपल्या सामानात टाकलं आहे. तेव्हा क्षणात आरतीच्या चेहऱ्यावर घामांच्या थेंबांनी चमक यायला लागली. ती पिशवी पाहताच तिच्या चेहऱ्यावरचा भीतीचा भाव पाहून मामांनी ती पिशवी मुलाच्या हातून घेतली आणि उघडून पाहिलं तर सगळे थक्कच झाले. त्या पिशवीत जानकीच्या सासरून आलेले दागिने होते. सगळ्यांनी आश्चर्यचकित नजरेने आरतीकडे पाहिलं, पण ती मात्र निर्लज्जासारखी आपल्या मुलाचा हात धरून दुसऱ्या खोलीत निघून गेली. जणू काही घडलंच नाही. नातेवाईक तोंडावर हात ठेवून कुजबुजत बोलायला लागले. तेवढ्यात आई म्हणाली, अरे विसरली असेल चुकून, एवढं काही झालेलं नाही. त्यामुळे अशा पद्धतीने कुजबुजून बोलण्याची काय गरज आहे? आणि मग सुमनकडे वळून म्हणाली, ती माझी मुलगी आहे. तिने दागिने चोरले नव्हते तर व्यवस्थित ठेवले होते. तिची बरोबरी करण्याचा स्वप्नात सुद्धा विचार करू नकोस. पण तू तू जसं इथल्या सगळ्यांसमोर माझ्याशी ओरडून बोललीस ना, त्याबद्दल माझी माफी माग. आईचं असं बोलणं ऐकून सुमनच्या डोळ्यात अश्रू आले. मनात आलं, एक बाई इतकी निर्दयी कशी असू शकते? तिने आशेने मदनकडे पाहिलं, पण मदन मान खाली घालून शांतपणे उभा होता. हे पाहून सुमन रडत रडत आपल्या खोलीत निघून गेली. इतका गोंधळ झाला होता म्हणून नातेवाईक हळूहळू तिथून निघून जाऊ लागले. आरतीनेही फार वेळ न लावता तिथून काढता पाय घेतला. आता घरात आई, जानकी, मदन, मामा, आत्या आणि सुमन एवढेच उरले होते. पण आई तर उपोषणालाच बसली. जोपर्यंत सुनबाई माफी मागत नाही तोपर्यंत मी पाणीही पिणार नाही. ती इतक्या लोकांसमोर माझ्याशी मोठ्या आवाजात कशी बोलली? तिने सर्वांसमोर माझी इज्जत इज्जतच घालवली.
मदन समजावत म्हणाला, आई झालं ते झालं, आता विसरून जा. पाणी तरी पी, तुझी तब्येत बिघडेल. अरे असं कसं विसरू? तुझ्या बायकोने सगळ्यांसमोर माझा अपमान केला आहे. माफी तर तिला मागावीच लागेल. आई आपल्या हट्टावर ठाम होती. पण आई आरतीताईने ही चूक केली होती, मग सुमनचा काय दोष? वारे वा, आज तू आपल्या बायकोसाठी आपल्या बहिणीची चूक सांगतो आहेस? अरे ती दागिने ठेवून विसरली असेल. कोणती मुलगी आपल्या घरी कधी चोरी करते का? पण सुनबाई, सुनबाईने तर घराची इज्जत जपून ठेवायला हवी होती. पण ती तर सगळ्यांसमोर माझ्याशी बिनधास्तपणे भांडायला लागली. आता तू तिची साथ देतो आहेस. यापेक्षा तर मी मरून गेले असते तर बरं झालं असतं. पण लक्षात ठेव, बायको पुन्हा मिळू शकते, पण आई नाही. आई रडत रडत म्हणाली. शेवटी आपल्या आईला रडताना पाहून मदन उठला आणि थेट सुमनच्या खोलीत गेला आणि म्हणाला, सुमन, काय एवढी हट्टाला पेटली आहेस? जा ना आईजवळ जाऊन तिची माफी माग. बघ ना, अजून तिने पाण्याचा थेंब सुद्धा घेतला नाही. तिची तब्येत अजून बिघडली तर मग त्याची जबाबदारी माझी आहे का? सुमनने कडवटपणे उत्तर दिलं. माफी मी का मागू? चोरी तर तुझ्या बहिणीने केली होती, मी काही केलं नव्हतं. माझ्या आई वडिलांवर तोंड सुख घेतलं गेलं, माझ्यावर आरोप झाले आणि माफीही मीच मागायची? आई पी पाणी पित नाहीये तर त्याला मी काय करू? मी त्यांच्या चुकीसाठी माफी का मागू? सुमन, समजून घे ना. बघ, बायको मला दुसरी मिळेल, पण आई ती एकदाच मिळते. जर तुझ्या एका माफीनं तिला समाधान मिळत असेल तर मागून टाक ना माफी. मदनने आता थोडा आवाज चढून सांगितलं. त्यामुळे मदनचं हे वाक्य सुमनच्या अंतर्मनाला खोलवर दुखावून गेलं. बायको मिळेल दुसरी, मग हात धरून या घरात का आणलं मला? या घरात माझी जागा आहे तरी कुठे? हे सर्व विचार सुमनच्या डोक्यात घोळत होते आणि तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. पण तिला ठाऊक होतं की आपल्या आई वडिलांपर्यंत या सगळ्याचा गंधही पोचू नये म्हणून स्वतःचे अश्रू गिळून मग मामा आणि आत्यासमोर सासूबाईंची पाया पडून माफी मागून टाकली. आईच्या खोट्या स्वाभिमानाला यानं खूप समाधान मिळालं, पण सुमन सुमनचा स्वाभिमान मात्र अक्षरशः तुटून गेला. तो शेवटचा दिवस होता ज्या दिवशी सुमन एवढं काही बोलली होती. त्यानंतर ती जणू मूग गिळून बसली होती. आता ती फारसं कुणाशी बोलतच नव्हती. हसायचं तर दूरच, ह किंवा हू मध्येच उत्तर द्यायची. कोण काय सांगेल ते शांतपणे करून घ्यायचं आणि एकटीनेच कोपऱ्यात बसून राहायचं. ना कोणाशी घासाघाशी करायची ना काही आक्षेप. मदनच्या डोळ्यात या सगळ्यांच्या आठवणीमुळे अश्रू तरळले. तेवढ्यात सुमन खोलीत आली. हातात पाण्याचा ग्लास आणि ड्रॉवरमधून औषधं काढून ती मदन समोर आली आणि औषधं देऊ लागली. पण मदनने औषध घेण्याऐवजी हात जोडले आणि थरथरत्या आवाजात म्हणाला, सुमन, आता तरी माफ कर मला. त्याचा आवाज ऐकून सुमनने एक नजर त्याच्याकडे पाहिलं आणि पुन्हा औषध पुढे करत म्हणाली, तुमची औषधं घेण्याची वेळ झाली आहे. सुमन, माफ कर ना मला. तुझं इतक्या वर्षाचं मौन माझ्यासाठी आता खूप त्रासदायक बनलं आहे. आता सहन होत नाही. मदन व्याकुळ होऊन म्हणाला.
काही नाही झालंय, माफी कशासाठी मागता? या घरात चूक करायला कोणी माफी मागत नाही, उलट ज्यांची चूकच नाही त्यांना माफी मागायला लावतात, असं सुमन शांतपणे म्हणाली. सुमन, नवरा आहे मी तुझा, तुझ्या माफीनं मला मुक्ती मिळेल, मला माफ कर, मदन पुन्हा जोरात म्हणाला. नवऱ्याचं काय आहे, बायका तर पुन्हा मिळतात ना, मग माझ्याजवळ माफी मागून तुमचं तोंड का खराब करत आहात, असं म्हणत सुमन शांतपणे खोलीबाहेर निघून गेली. आता मदनकडे उरला होता तो फक्त आणि फक्त पश्चाताप. बायकोच्या स्वाभिमानाला कमी लेखणाऱ्यांनी हे समजून घेतलं पाहिजे की तीही एक माणूस असते आणि जेव्हा गोष्ट तिच्या स्वाभिमानाची येते तेव्हा ती आयुष्यभर विसरत नाही. माफी तर फार लांबची गोष्ट आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.